वाढ होते. उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. सकाळी 10 वाजता नदीचं हे अकराळ विक्राळ रूप आणि त्याची ही दृश्य, पावसाची रिपरिप सध्या रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि ठाणे जिल्ह्यात सुद्धा, आणि त्यामुळेच त्याचे परिणाम म्हणजेच उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये झालेली ही वाढ, सकाळी 10 वाजताची दृश्य.
पावसामुळे उल्हास नदीच्या पाणी पातळीमध्ये जे आहे सातत्याने वाढ होत आहे. मी सध्या उल्हास नदीच्या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकतो की उल्हास नदीच्या पाण्याला सध्या मोठा प्रवाह आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बदलापूर शहरातून वाहणारी ही उल्हास नदी आहे. पहाटेच्या सुमारास थोडासा पाण्याची पातळी कमी झाली होती, मात्र आता सातत्याने पावसाची संततधार सुरू असल्यानं पाण्याची पातळी ही वाढते आहे. नदीवरील ज्या पायऱ्या आहेत त्या देखील बुडालेल्या आहेत. नदीकाठची गावं असतील, तिथले नागरिक असतील, त्यांना या संदर्भात वारंवार प्रशासनाकडनं पाण्याच्या पातळीमध्ये जी वाढ होते त्या संदर्भात सूचना दिल्या जात आहेत. कर्जत तालुक्यात, अंबरनाथ तालुक्यात, कल्याण तालुक्यामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि त्याचा परिणाम जो आहे नदी नाले जे आहेत ते दुथडी भरून वाहत आहेत. धरण क्षेत्रामध्ये देखील समाधानकारक पाऊस पडलेला आहे, मात्र सध्या उल्हास नदी जी आहे ती दुथडी भरून वाहते आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह तिला आलेला आहे आणि त्याच्यामुळे प्रशासन या सगळ्या परिस्थितीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष ठेवून आहे आणि आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना, तिथल्या रहिवाशांना वारंवार या संदर्भात सूचना दिल्या जात आहेत. गणेश गायकवाड, News18 Lokmat, Badlapur, Ulhas नदी.
आता जाऊयात कोल्हापुरात. कोल्हापुरात पावसाचा जोर कायम आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत 3 इंचानं वाढ झाल्यास पंचगंगा इशारा पातळी गाठणार आहे. पंचगंगा नदीचं पाणी शहराच्या दिशेनं जायला सुरुवात झाली आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनानं नागरिकांचं स्थलांतर सुरू केलंय. जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पूर आलाय. 86 बंधारे पाण्याखाली गेलेत. अनेक भागांची वाहतूक विस्कळीत झाली आहे. यामध्ये कोल्हापूर गगनबावडा आणि कोल्हापूर रत्नागिरी या मार्गांचा समावेश आहे. राधानगरी धरण सुद्धा 82% अधिक भरलंय. त्यामुळे जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. एनडीआरएफच्या तुकड्या सुद्धा तैनात आहेत. आज होणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत.
कोल्हापूरच्या धरण क्षेत्रामध्ये दमदार पाऊस होत असल्यामुळे सगळ्याच नद्यांच्या पाणीपातळीमध्ये सध्या वाढ होताना दिसून येते. मी सध्या पंचगंगा नदी घाटावरती आहे आणि या ठिकाणचं दृश्य पाहायला गेलं तर पंचगंगा नदीचं पाणी आहे ते सध्या गायकवाड बंगल्याजवळ आल्याचं पाहायला मिळते आणि शहराच्या दिशेने हे पाणी वाहत असल्यामुळे या ठिकाणी गंगावेश ते शिवाजी पूल हा जो मार्ग आहे तो सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. या सगळ्या परिसरामध्ये पाहायला गेलं तर पंचगंगा नदीनं पात्र सोडल्यापासून झपाट्याने आहे ते पाणी आता शहराच्या दिशेने जाताना आपल्याला दिसून येते.
धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यामुळे नद्यांच्या पाणीपातळीमध्ये वाढ व्हायला लागली. जिल्ह्यातल्या सगळ्याच नद्या ज्या आहेत त्या आता दुथडी भरून वाहताना पाहायला मिळते आणि त्या सगळ्याच नद्यांनी पात्र सोडल्यामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे आणि त्यामुळे अनेक बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. सुमारे 86 बंधारे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि गगनबावडा आणि आंबामार्गे कोकणाचा संपर्क जो आहे तो कोल्हापूरचा तुटलेला आहे. या रस्त्यावरती पाणी आल्याने हे रस्ते आहेत ते वाहतुकीसाठी जिल्हा प्रशासनानं बंद केलेले आहे. धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होताना पाहायला मिळते. विशाळगड परिसरामध्ये जे गजापूर गाव आहे, ज्या ठिकाणी हिंसाचार घडला होता त्या परिसरामध्ये सुमारे 232 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे अतिवृष्टी होत असलेल्या भागातून मोठ्या प्रमाणात नदीपात्रामध्ये विसर्ग वाढत असल्याने नद्यांची पाणीपातळी सुद्धा झपाट्याने वाढते आणि त्यामुळे पंचगंगा नदी कोणत्याही क्षणी इशारा पातळी गाठेल अशा पद्धतीची स्थिती सध्या निर्माण झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यामध्ये सध्या NDRFची पथकं तैनात ठेवण्यात आलेले आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आहे ते या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवून असल्याचं पाहायला मिळते. याशिवाय ज्यावेळी 39 फूट ही पंचगंगा नदीची इशारा पातळी गाठेल त्यावेळी अनेक नागरिकांना स्थलांतराच्या सूचना सुद्धा आहेत त्या दिलेल्या आहेत. काही नागरिकांचं स्थलांतर सुद्धा करण्यात आलेलं आहे. शहरातल्या सुतारवाडा परिसरामधल्या 8 कुटुंबाचं इथे सध्या स्थलांतर करण्यात आल्याचं दिसून येते. एकूणच पाहायला गेलं तर जिल्ह्यातली ही स्थिती पाहायला गेलं तर 2019 आणि 21 प्रमाणे कोल्हापूरला महापूर येईल अशा पद्धतीची संभावना सध्या आहे ती दिसून येते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जे कर्नाटकचं धरण अलमट्टी कोल्हापूरच्या महापुराला इफेक्टेड ठरते त्यातून विसर्ग वाढवण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाचा सध्या सुरू असल्याचं दिसून येत आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, News18 Lokmat, Kolhapur.